Yogita चव्हाणचं केलं रितेश सरांनी कौतुक. नमस्कार मित्रांनो, BB Decoder चॅनलवरती पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार रितेश सरांनी योगिता चव्हाणचं भरभरून कौतुक केलेलं आहे. तर ते नेमके काय बोलले योगिताला हे जाणून घेऊयात या व्हिडिओमध्ये. त्यापूर्वी व्हिडिओला लाईक करा आणि भाऊच्या धक्क्याच्या सर्व अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, कॅप्टन्सी टास्कमध्ये योगिता चव्हाणनी तिचं वाघिणीचं रूप दाखवून प्रेक्षकांची मने जिंकली आहेत. तसेच योगिताचं कमबॅक झालं असं देखील प्रेक्षक म्हणाले. त्यावरतीच रितेश सरांनी देखील तिचं कौतुक केलेलं आहे. योगिताचं कौतुक करताना रितेश सर असं म्हणाले की योगिता, सूरज नंतर बी टीममध्ये जर कोणी चांगलं खेळलं असेल तर योगिता त्या तुम्ही आहात. असंच चांगलं खेळत राहा आणि तुम्ही असंच जर खेळत राहिलात तर तुम्ही या खेळामध्ये खूप पुढे जाल. तसेच रितेश सरांनी योगिताला एक सल्ला दिलेला आहे की तुम्हाला तुमची पर्सनॅलिटी अजून डेव्हलप करण्याची गरज आहे. त्यासाठी तुम्ही लोकांशी सतत बोलत राहा, स्वतःचं मन गुंतवत राहा आणि बाहेर जायचा विचार सोडून गेमवरती फोकस करा. तुम्ही या गेममध्ये जर असंच खेळत राहिलात तर तुम्ही खूप पुढे जाल. तर मित्रांनो, योगिताबद्दल तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंट्सद्वारे नक्कीच सांगा. तसेच वीकेंडच्या वारच्या सर्व अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. धन्यवाद.